जय मल्हार मित्रांनो. तर अजून मी सकाळचं जेवण अजून जेवलं नाही बरं का, अजून जेवायचं मला. आता श्रीला शाळेतून आणलं बघा इकडं हो का, त्याला एक्स्ट्रा क्लासला बसवलेला आहे. आणि इकडं जानूस कॅट हे काय आईस्क्रीम खात आहे बघा. आणि मला जेवण करायचं आहे. मी पण सगळ्यांना आणलं बरं का, हो का आईस्क्रीमचा डब्बे आणलं, कारण ऊन खूप आहे ना, गरमी खूप आहे. इथं मध्ये घे, ऊन खूप म्हणजे खूप आहे बरं का. तर जेवण करायचं आहे मला. सरळ ए ಯಾವ್ದಾರು ಬಂದು ಇಲ್ಲಿಲ್ಲ ಎಲ್ಲ ಅವ್ಯಾವು ಹಿಡಿ ನಿಂದ್ರ ಅಲ್ಲಿ ಕ್ಯಾಮೆರಾ ಬಂದು ಸರಿ. बस इथं खाली, खाली बस जानो, खाली बसून खा, बस इथं खाली बस. छान लागतं खा तू, गपचूप करू नको, छान लागतं गप्प खा. सगळं तेच आहेत, दुसरं नाही बर का, सर्व तेच आहे, जास्त आगाऊ करू नको. मी पप्पा तिनाला तर आईस्क्रीम चमचा ताना मला अजून जेवण करायचंय बरं का. चमचा दे इकडं, ठेव, पप्पाला एक होतंय. या
पप्पा
या सर्वांनी खाण्यासाठी आईस्क्रीम.
मम्मी
हम्म हम्म
ನೋಡುದು ನೋಡು.
हम्म पिस्ताय गा खा. या श्री तिथलं ताट घे रे.
ತಾತ
आज गरम खूप आहे बर का. दे. हम्म खा तू पण खा खा. हो का, मस्तपैकी वांग्याची भाजी केली. आता जेवण करते, जेवता जेवता आईस्क्रीम खाते. चंप्या चंप्या या सर्वांनी जेवण करूया मस्तपैकी.
ते स्टिकर आहेत कुठं तर लावायला, वही वगैरे असतंय ना, वहीवर लावायचं असतं ते स्टिकर. आवाज करू नको.
ವಾಯುವರ್.
या सर्वांनी जेवायला बरं का. माझं सकाळचं जेवण आता चालू आहे.
ಮಮ್ಮಿ
का मेथी, कच्ची मेथी जेवणासोबत खाल्लं ना टेस्ट येतं बरं का. सरक रे, खा.
ಆ ಕಡೆ ಆ ಕಡೆ ಹೊಡ್ಸೊಂಡ ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಬಂದ ಹೊಡ್ಕೊಂಡು. ಹ್ಮ್
जेवण करूया या मित्रांनो.
ಪಪ್ಪ ತತ್ತಲ್ಲ ನೀ ತಂದಿದೆ ಪಪ್ಪ ತತ್ತಲ್ಲ.
हम्म <laughs> हम्म पप्पा आणताय, खा. मी पण आणलं बरं का. पप्पा पप्पा एकटाच आणत नाही, मी पण आणते कधी कधी.
ನಂಗೆ ಯಾಕೆ ಗೊತ್ತು ಸಣ್ಣ.
लई पप्पाचं गुणगान करते.
ಹ್ಮ್ ನಂಗೆ ಗೊತ್ತು.
खा, काय होत नाही, खा. ते कसं काढायचं सांग मला. हम्म हम्म तिकडं श्री आईस्क्रीम खाता, इकडं जानू आईस्क्रीम खाते. आणि मी थोडं खाल्लं, ठेवलं, भूक लागलं म्हणून जेवायला बसलं. सकाळपासून कसं होईल माणसाचं हालत, नाही जेवलं तर. दीड वाजलं टाइम. कोणाकोणाला आवडतं असं जेव जेवताना कच्ची मेथी भाजी खायला, मेथी खायला.
ನಂಗೆ ಸಾಕು.
मी खाते नंतर, तू खा, तुझं तू खा.
ಪಪ್ಪು ತಿತ್ತನ ನಂದು
हम्म हम्म
ನಾ ನಾ ಹಂಗೆ ನಾನು
आणि मी खाते, खातो. तू नंतर नको खाऊ, ते सगळं पातळ होत आहे, खायला येत नाही बघ नंतर.
ನಾನು ನಾ ಹಂಗೆ
का
ಹಂಕ
आता खा की, खा.
ಮಮ್ಮಿ ಮಮ್ಮಿ ಹಂಕತ್ತಿನಲ್ಲ.
हम्म आता खाते हो मी पण.
ಉಂಡಾಯ್ತಂತ ತಿಂತಾಳಕಿ ಮಮ್ಮಿ. ಪಾತಲ ಆಯ್ತಂದ್ರೆ ತಿನ್ನೋದು, ಪಾತಲ ಆಯ್ತಂದ್ರೆ ಸಣ್ಣ ಹತ್ತಂದ್ರೆ ತಿನ್ನೋದಿಲ್ಲ, ಬಿಡೋದು.
या थंड थंड वर
ಹ್ಮ್
मस्तपैकी.
ಹೊಗೆ ಆಗಲಿ.
हम्म.
या.
भारी लागतं.
या.
हम्म गप्प खा के, खाली सांडू नको, गप्प खा. हम्म, हम्म, हम्म.
पप्पा गेले. थंडाला.
हम्म. काय खाते? जेवते. हम्म. हम्म. माझ्या खाण्याला नावं ठेवू नका बरं का. हम्म, हम्म, हम्म. अंगावर आईस्क्रीम सांडलं की रे देवा.
मित्रांनो,
हम्म, दिवस मग. हम्म. तर चल बाय.